VrushalisSlimmingCentre प्रस्तुत weight loss माझा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा. VrushalisSlimmingCentreच्या fitness एक्सपर्ट वृषालीताई आहेत माझ्यासोबत. नमस्कार वृषालीताई, तुम्हाला सुद्धा happy new year.
नमस्कार. Same to you Chitra. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना अत्यंत चांगल्या तब्येतीचं, आनंदाचं, समृद्धीचं आणि तुमच्या सर्व इच्छांच्या पूर्ततेचं जावो ही ईश्वराच्या चरणी माझी प्रार्थना.
नक्कीच नवीन वर्षात वृषालीताई पुन्हा एकदा छान टिप्स ऐकायला मिळणार आहेत, त्यामुळे मी एक्सायटेड आहे.
Yes yes yes.
आज काय सांगणार आहात?
हा, काही नाही, दरवर्षी नेहमीप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी weight loss करायचाच असं रेझोल्युशन पास केलेलं असेलच, म्हणजे नवऱ्यानी बायकोला, बायकोनी नवऱ्याला, मुलांनी आईवडिलांना. पण माझी एक इच्छा आहे की तुम्ही आधी वृषालीचाच विचार करा, कारण मी तुम्हाला कधीही अयशस्वी होऊ देणार नाही. कारण आजचा विषयच असा आहे की rediscovery of Vrushali slimming centre.
अच्छा, म्हणजे नेमकं काय की VrushalisSlimmingCentre हे इतरांपेक्षा वेगळं कसं आहे ते सांगा ना.
सांगते, कारण आमच्याकडे कुठलीही गॅजेट्स, फूड सप्लिमेंट्स, प्रोटीन पावडरी असं अजिबात दिलं जात नाही. तसंच आमच्याकडे कोणतीही इक्विपमेंट्स नाहीत. स्टीम सोना, बॉडी मसाज, प्रोटीनचे डबे, भूक न लागणाऱ्या गोळ्या, लॅटपुली, पेकडेक किंवा तासनतास पळण्यासाठी ट्रेडमिल नाहीत, झुंबा, एरोबिक्स असं काहीही नाही. तरीही आमचे रिझल्ट हे इतरांपेक्षा शंभर टक्क्यांनी जास्त असतात आणि आहेत, आणि ते लॉंग लास्टिंग आहेत. लक्षात घ्या, आमच्या इंडस्ट्रीमध्ये रोज भूछत्र उगवल्यासारखे अनेक लोक वेगळी वेगळी गोळ्या, औषधं, पॅटर्न घेऊन उतरतात आणि नंतर नाहीसे होतात. म्हणजे काय, तर दिवसाकाठी दर दोन तासांनी खायचे असे फॅड आधी होतं, नंतर ते तीन तासांनी खावर गेलं.
हम्म.
आता तर काही जण फक्त दिवसातून दोन वेळाच जेवत बसा असं सांगतात.
<laughs> या सगळ्याबद्दल खरं तर ऐकायचं आहे वृषालीताई, पण तत्पूर्वी श्रोते हो, weight loss, fitness आणि डायबिटीज कंट्रोलसाठी उत्तम पर्याय VrushalisSlimmingCentre. पुण्याबाहेर राहताय मग त्यांचं fitness कन्सल्टेशन घ्या. अधिक माहितीसाठी कॉल करा, व्हॉट्सॲप करा eight nine eight three four two four two four two म्हणजेच एकोणनव्वद त्र्याऐंशी बेचाळीस बेचाळीस बेचाळीस. वृषालीताई, VrushalisSlimmingCentreचं वेगळेपण नेमकं काय आहे ते सांगा ना.
एक सांगू का चित्रा, आपण पिढीजात आपलं डाएट जर बघितलं तर आपण दिवसाकाठी म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं दमदमीत जेवण, संध्याकाळचं काहीतरी खाणं आणि रात्री पुन्हा जेवण, म्हणजे चार वेळा खा.
हम्म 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 हम्म
मी जेव्हा जिम चालू केलं तेव्हापासनं गेली तेवीस वर्ष मी कोणाचंही बघून ऐकून माझा पॅटर्न कधीही चेंज केला नाही, करणार नाही, कारण मी नॅशनल लेवलची ॲथलीट आहे.
हम्म हम्म हम्म
बायोमेकॅनिक्स माझ्या डोक्यात बसलेलं आहे, त्यामुळे चार वेळा खाल्ल्यानंतर तुम्हाला त्रास होऊच शकत नाही. मी घरचंच खायला सांगते, भरपूर खायला सांगते. तुमचे कार्बोहायड्रेट्स म्हणजे पोळी, भात, भाकरी, ब्रेड, रोटी, नान, कुलचापुरी हे काहीही बंद केलं जात नाही. तसं चिकन, फिश, अंडी, व्हेज लोकांना तर माझ्या डाएटच्या प्रचंड व्हरायटी मी नवीन जोमाने चालू केलेल्या आहेत.
हम्म हम्म
तेव्हा मी एवढंच सांगेन की जेव्हा तुम्ही चार वेळा न खाता फक्त दोनच वेळाला खाता तेव्हा दोन महिने हे डाएट तुम्हाला व्यवस्थित जमतं.
हम्म हम्म हम्म
तिसऱ्या महिन्यात पोटाचे प्रॉब्लेम झाले म्हणून माझ्याकडे लोक येतात आणि ते माझ्याकडे स्थिर होतात, म्हणजेच वेट लॉससाठी पुन्हा ते माझ्याकडे जॉईन होतात.
अच्छा. हम्म हम्म हम्म
आता झुंबा हा सुद्धा खूप पॉप्युलर आहे.
पण एक लक्षात घ्या की झुंबा करून सोडून दिल्यानंतर सीट हे वेडवाकडं सुटतं, हे माहितीये का तुला चित्रा?
हं, हं.
ॲट the same time जर तुमचं वजन हे तुमच्या वयाच्या आणि उंचीपेक्षा दहा किंवा वीस किलो जर जास्त असेल तर एक साधा ट्विस्ट गुडघ्याचा हा मोठ्या सर्जरीला कारणीभूत होऊ शकतो.
हं. बरोबर. हां.
त्यामुळे Be careful.
अच्छा.
तर त्यामुळे मी एवढंच सांगेन की या उलट माझे सगळे वर्कआउट हे कोणतीही वजनं न उचलता तुमचं स्वतःचंच बॉडी वेट वापरून करायचे आहेत. ते सुद्धा फक्त एक सतरंजी आणि उशी यावरच तुमचे एक्सरसाइज केले जातात आणि तुमची वजनं कमी केली जातात.
हं.
आता तर मी जिममधनं माझ्या वॉकर सुद्धा काढून टाकणार आहे, कारण मला वॉकरची सुद्धा आता गरज वाटत नाही.
हं.
आणि खरं सांगू का चित्रा, माझे एक्सरसाइज म्हणजे एक उशी आणि त्याच्यावरचे एक्सरसाइज हे गेली चोवीस वर्ष अत्यंत पॉप्युलर आहेत. त्याच्यातच मी आणखीन खूप नवीन एक्सरसाइज चालू केले. तेव्हा आजच वृषाली जॉईन करा आणि दोन दिवसातच भरपूर खाऊन तुम्हाला पोटावर आणि काट्यावर आणि तुमच्या अंगावर काय रिझल्ट मिळत आहेत ते बघा.
<laughs>
So think fit, stay fit.
मला हे शेवटचं वाक्य खूप आवडलं वृषालीताई. अशाच गप्पा तुमच्याबरोबर चालू राहतील. आज वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. श्रोते हो, weight loss, fitness आणि डायबिटीज कंट्रोलसाठी उत्तम पर्याय VrushalisSlimmingCentre. पुण्याबाहेर राहताय मग त्यांचं fitness कन्सल्टेशन घ्या. अधिक माहितीसाठी कॉल करा, व्हॉट्सॲप करा eight nine eight three four two four two four two म्हणजेच एकोणनव्वद त्र्याऐंशी बेचाळीस बेचाळीस बेचाळीस. VrushalisSlimmingCentre प्रस्तुत weight loss माझा या कार्यक्रमात वृषालीताईंसोबत पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.